नमस्कार, युवाराज्य न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी शेख मुजमिल. आज आपण हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक 1 आणि 2च्या मध्ये उभे आहोत. इथे हा प्रकरण काही दिवसानं खूपच जोमात हिमायतनगरमध्ये चर्चेला आलेला आहे. हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक 1 आणि 2मधील जो सर्वात मोठा नाला होता त्याचा काम अद्याप सुरू झालेला आहे आणि तो थांबलेला पण आहे. हे दोन्ही गोष्टी एकाच वेळ झालेली आहे, कारण इथल्या नागरिकांनी एक आवाज उठवलेली आहे की इथे जे नाला आहे त्याची नाली करण्यात येत आहे. सध्या तुम्ही बघू शकता की हे जो नाला आहे त्याच्यामधून सध्यामध्ये पाणी जात नाही, तर रोडवर येत आहे पाणी आणि याला छोटं करून गुत्तेदार संबंधित नाली करत आहे. या अनुषंगाने आवाज उठवल्या कारणाने नागरिक आम्ही इथे आलेलो आहोत. तरी तुम्ही बघू शकता की इथे नाला जे आहे त्याच्यामध्ये पाणी आता सध्यामध्ये कमी पाऊस झाला तरी भरलेला आहे, तर जास्त पावसानंतर काय याची परिस्थिती होऊ शकते. आणि त्याच्याबरोबरच या नाल्याची रुंदी कमी करून याला नाली बनवण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता युवाराज्य न्यूज चॅनलमध्ये की कशा प्रकारे बांधकाम संबंधित गुत्तेदाराने नाला कमी करून नाली केलेली आहे, तरी संबंधित गुत्तेदारास तक्रार दिल्यानंतर तो टाळाटाळ करत आहे. Yuvarajya News Live, मी शेख मुजमिल, सोबत कॅमेरामॅन अझीम हिंदुस्तानी. धन्यवाद.